श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रेमळ भक्तांनो, आज देव तुमच्या सर्व संकटे दूर करण्यासाठी आले आहेत. तुमचे सर्व संकटे कायमचे दूर करण्यासाठी देव आज तुमच्या समोर आले आहे. देव म्हणत आहेत, मी तुमच्या सर्व समस्यांवर उपाय घेऊन आलो आहे. या माझ्या संदेशाद्वारे तुमच्या आयुष्यात सर्व गोष्टी अशक्य असणाऱ्या, तुम्हाला अशक्य वाटणाऱ्या सर्व गोष्टी शक्य होतील. त्याच कारणामुळे आजचा हा माझा संदेश दुर्लक्ष करू नको. प्रिय भक्ता, तुझ्याकडे आज किमतीचा वेळ माझ्यासाठी असेल तर आज नक्की देऊन बघ. तुझ्या आयुष्यातील नक्कीच सर्व दुःख मी दूर करेल. लक्षात ठेव, तुला आज माझा हा संदेश दुर्लक्ष करायचा नाही. तुला जितका वेळ मिळेल तितका वेळ हा संदेश ऐकायचा आहे. तुझे आयुष्य आता कायमचे बदलणार आहे, कारण मी तुझ्यासमोर या संदेशाद्वारे आलो आहे. तुझा जर माझ्यावर थोडासाही विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप कर, होय मामा, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. देव म्हणत आहेत, आज हा संदेश पूर्ण ऐकल्याने मी तुला पूर्णपणे आवश्यक असणाऱ्या गोष्टी नक्की मी आज तुला देईन. त्याचमुळे आज माझा संदेश दुर्लक्ष करू नको. माझ्या प्रेमळ भक्ता, आयुष्यात प्रत्येकाच्या आयुष्यात समस्या निर्माण होत असतात. वेळेनुसार पूर्णपणे प्रत्येकाच्या आयुष्यात समस्या येतात आणि जातात. मात्र जे फक्त त्यांच्या संकटात घाबरत नाहीत आणि माझ्यावरती विश्वास ठेवतात तेच पूर्णपणे आयुष्यात पुढे जात असतात. तू देखील परिस्थितीला भेट असतील तर आता भेहू नको. मी तुला सांगत आहे की तू खूप कठीण परिस्थितीतून सध्या जात आहे. मला सर्व काही ठाऊक आहे. देवांनी नुकताच तुमच्यासाठी हा संदेश पाठवलेला आहे, त्यामुळे याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, अन्यथा तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्तांनो, मी तुम्हाला मोठ्या संकटांपासून आणि मोठ्या नुकसानापासून वाचवण्याकरिता तुमच्या समोर आलो आहे. म्हणूनच आज माझा संदेश पूर्ण ऐका. जर तुम्हाला तुमच्या बाळूमामांच्या महिमाकडे लक्ष द्यायचे असेल, तुमची देवांच्या शक्तीवर श्रद्धा असेल तर आत्ताच हा संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. देव म्हणत आहेत, मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबावर देवी शक्ती पाठवली आहे. तुमच्या जीवनात आता लवकरच ती शक्ती प्रवेश करणार आहे.
आणि ती देवी शक्ती तुम्हाला प्रत्येक संकटातून मुक्त करण्याची त्या देवी शक्तीमध्ये शक्ती आहे. ही एक सामान्य शक्ती आहे, समजून घेण्याची चूक करू नको, नाहीतर खूप कठीण आयुष्य जाईल. माझ्या प्रेमळ भक्ता, आजचा संदेश येथे सर्व सुख सुविधा खास तुझ्यासाठी घेऊन येणार आहे. तुझे पाप, तुझे पूर्णपणे पाप आता धुवून काढले जातील, पूर्णपणे तुझे आयुष्य सुखी केले जातील. आजचा हा देवांचा संदेश सोडण्याची चूक करू नका प्रेमळ भक्तांनो. कृपया आजचा हा बाळूमामांचा संदेश स्वीकारा आणि पुढे पाहत चला. तुम्हाला आता ते सर्व काही मिळणार आहे ज्याची तुम्ही आयुष्यभर खूप वेळ आतुरतेने वाट पाहिला आहात. तुम्हाला ते पूर्णपणे देव देणार आहेत. तुमच्या पायात 100पेक्षा जास्त काटे टोचले आहेत हे नक्कीच तुम्ही पाहू शकता. त्यामुळे आजच याची खात्री करा, तुम्हाला तिथे पलीकडे उभे राहायचे आहे की यावेळी येऊन देवांसोबत जायचे आहे. तुमच्या यशाचा मार्ग तुम्हाला एकट्याने पाहायचा आहे का देवांसोबत पाहायचा आहे, हा निर्णय त्वरित तुम्ही घ्यावा लागेल. हा निर्णय घ्या आणि हा निर्णय घेतला असेल तर पुन्हा थांबू नका, त्याच मार्गाने प्रयत्न करीत राहा. तुमच्या पायातले काटे अजिबात पाहू नका. तुम्हाला जितकी जास्त काटे टोचले आहे, जितकी जास्त काट्याची वेदना तुम्ही सहन केला आहात, तितक्यापेक्षा जास्त दुपटीने देव तुम्हाला सुख देतील, पूर्णपणे आयुष्यात आनंद देतील. त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला देव म्हणत आहे, तुम्हाला तुमच्या पायाने माझ्याबरोबर यायचे आहे, तुम्हाला माझ्याकडे चालत यायचे आहे. स्वतःच वाट आता सोप्या नसतात हे तुम्हाला माहीत आहे. सर्व वाटा तुमच्या अवघड आहेत हे पूर्णपणे तुम्हाला माहीत आहे. फक्त त्या वाटांकडे अवघड वाटा आहेत असं पाहू नका, गंतव्यवस्था पहा, गंतव्य सोपे वाटेल. जेव्हा तुम्हाला दुःख दिसेल तेव्हा तुम्हाला फक्त काटे दिसतील. तुम्हाला काटे दिसले तर समजा तुम्ही आयुष्यात पुढे जाणार नाही. त्याच प्रकारे आयुष्यात दुःखांना पाहू नका, सुखांना पहा आणि आयुष्यात पुढली वाट निश्चित करा. जेव्हा तुमचे पूर्णपणे डोके शांत असेल, बरं असेल, तेव्हा तुम्हाला ते काटे दिसणार नाहीत आणि जेव्हा तुम्ही घाई आणि गडबडीत असाल तेव्हा तुम्हाला ते काटे निश्चित स्वरूपात दिसतील. देव म्हणतात असे तुम्ही पूर्णपणे नाराज होऊन बसू नका, कारण येणारा दिवस तुमचा कसा आहे तुम्हाला ठाऊक नाही. मात्र मी तुम्हाला सांगतो तुमचा येणारा दिवस कसा आहे. तुमचा येणारा दिवस तुमचा वेदनांना पूर्णपणे नष्ट करणार आहे. तुमच्या वाट्यावरच्या पूर्ण अडचणी दूर करणारा तुमचा येणारा वर्ष आहे आणि येणारा दिवस आहे. तुम्ही चिंता करू नका, हा वर्ष तुमच्यासाठी खूप लाभदायक आहे. देव म्हणतो, यावेळी माझ्याकडे ये, माझ्या सोबत बस आणि हे शांतपणाने ऐक. मी तुझी प्रत्येक मोठी इच्छा 101% आज पूर्ण करेल. फक्त आज मला वेळ देऊन हा संदेश ऐकून बघ. देव म्हणतो, माझ्या प्रेमळ भक्ता, वाट पाहतोय 2023 पासून तू खूप त्रासलेला आहे. जसा जसा वेळ निघून गेला तसा तसा तुझा त्रास वाढू लागलेला आहे आणि 2024 मध्ये तुला आता ते सर्व काही पाहायचे आहे ज्यासाठी तू अनेक अनेक वर्ष रात रातभर झोपलेला नाहीस, पूर्ण कष्ट केलेला आहेस. ते आता तुला पूर्णपणे या 2024 या वर्षी पाहायचे आहे, ज्याची आता तू कधी कल्पनाही केला नसशील. त्यापेक्षा जास्त तुला आता देव देणार आहे. तुला इतका अपमान आता सहन करावा लागला आहे. मला पूर्णपणे ते तुझे दिवस आणि तुझी परिस्थिती मला माहीत आहे. तेव्हापासून तू परिस्थिती अधिकच तुझी बिघडू लागली आहे. जेव्हापासून तू खूप त्रास सहन केला आहे, गोष्टी तुझ्या हाताबाहेर जाऊ लागल्या, आरोग्य, तुझे कुटुंब पूर्णपणे बिघडायला लागले. माझा त्रास तुला पूर्णपणे नव्हता, मात्र तुला एकच चिंता होती की तुझ्या दुःखांना देव पाहतोय का नाही. हा प्रश्न तुला कुठेतरी सतवत होता. तू तुझ्या कुटुंबातील गोष्टी बाहेर पडू नयेत यासाठी खूप प्रयत्न केले, पण तू खूप प्रयत्न करूनही तुझ्या कुटुंबातील सर्व दुःख आणि भांडणे प्रत्येक व्यक्तीच्या समोर आली. तू अशा गोष्टी पाहिल्या ज्या कोणीही पाहिल्या नसाव्यात आणि तुला चेतावणी देखील खूप वेळा आली असेल. आगाऊ पूर्णपणे तू काही केला नाहीस. तू पूर्णपणे आयुष्यात प्रामाणिकपणे आयुष्य जगलोस, तरीही पूर्णपणे तुझ्या वाटेला दुःख, अपमान आला याचे तुला वाईट वाटत असेल. मात्र एक गोष्ट मी तुला सांगू इच्छितो, मी कधी कधी प्रत्येकाची परिस्थिती बदलत नाही, कारण मला प्रत्येकाची मनस्थिती बदलायची असते. जीवनात तुला आता फार काही मिळणार आहे. तू प्रयत्न करून आता तुझे यश गाठू शकशील. मी निश्चितपणे सांगू शकतो, परिस्थिती तुझी नेहमीच खराब यापूर्वी होत गेली आहे, मात्र येणाऱ्या काळात तुझी परिस्थिती तुझ्या म्हणण्याप्रमाणे सुधरेल. आता तुला कल्पनाही नाही त्याहून जास्त मी तुला देणार आहे. देव म्हणतो, त्यावेळी तू दाखवलेले धाडस, तुझ्या वाईट काळात दाखवलेले धाडस, तू दाखवलेले धैर्य आणि तू घेतलेला निर्णय कदाचित तुला काही वाटला नसेल. तुला असे वाटत असेल की बाळू मामा, मी खूप अस्वस्थ आहे, परिस्थिती आणखी बिघडली आहे, पण तुम्ही दाखवले नसते तर मला मार्ग, मला तुम्ही दाखवले नसते तर मी धीर माझा कसा धरला असता. लक्षात ठेव, धीर धर, हिंमत गमावू नको. तुला हिंमत गमवायची नाही, कारण तू कल्पना करू शकत नाहीस मी तुला इतके काही देणार आहे. तुला आता संकटातून बाहेर पडण्याचे प्रयत्न करायचे आहे. आजपर्यंत तू जे काही सहन केला आहेस ते काहीही नाही. तुझ्यासाठी एवढी मोठी दलदल तयार झाली होती ज्यातून बाहेर पडणे तुझ्यासाठी पूर्णपणे अशक्य होते. पण माझ्या प्रेमळ भक्ता, तू त्यावेळी खूप धैर्य दाखवलेस आणि तुझ्या बुद्धीने काही निर्णय घेतले ज्यावेळी तुझा पूर्णपणे जीव वाचला आणि तू वाईट परिस्थितीतून थोडाफार बाहेर आलास. तुला तुझा माझ्यावर विश्वास असेल तर हा संदेश पुढे ऐकण्यासाठी वेळ दे आणि चॅनल आत्ता सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये लिही, श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठीराखा. देव म्हणतो, मी तुला खूप पूर्वीपासून ओळखतो. तुझ्या आयुष्यातील वातावरण, परिस्थिती अजूनही फारशी बरोबर नाही. तुझ्यासोबत जे काही झाले ते आयुष्यभर तुला त्रास देईल अन तुझ्या प्रत्येक हृदयात जखमा निर्माण झाले आहे ज्या तुला कधीही बरी होणार नाहीत. पण तुला हे दिसत नाही की सध्या काय चालले आहे, तुला किती वेदना सध्या होत आहे, तुला किती वेदना यांचा विचार करावा लागत आहे. जे दुखणे तुला येणार होते ते तुझे कारस्थान होते. ही वेदना आणखी कशासाठी निर्माण झाली आहे तुला याचे कोणतेही पूर्णपणे याचे उत्तर माहीत नाही. मात्र मी तुला तुझे उत्तर आज सांगू इच्छितो. तुला ज्या काही वेदना, दुःख सहन कराव्या लागले आहे ते दुःख वेदना जितक्या तुला सहन कराव्या लागल्या आहेत त्यापेक्षा दुप्पट मी तुला सुख देणार आहे. त्यासाठी मी तुझी परीक्षा घेतलो आहे. लक्षात ठेव, तुला कोणीही बुडवू शकत नाही. तुला पुन्हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोणीही फसवू शकणार नाही. तुझीच माणसे तुला आता अजिबात फसवू शकत नाही. तुला सर्वांचा खरा चेहरा पूर्णपणे आता माहीत आहे. तुला सर्व काही चांगल्या प्रकारे ठाऊक आहे.
भविष्यासाठी तू त्या गोष्टीमधून पूर्णपणे वर्तमान काळात आणि भूतकाळात पूर्ण गोष्टी शिकला आहेस आणि वर्तमान काळात देखील शिकत आहेस. भूतकाळाचा विचार करून तुझा वेळ वाया घालवण्यापेक्षा भविष्यकाळासाठी योजना बनव. जेव्हा तू त्या वेळेवर विजय मिळवू शकशील तेव्हा तू काही करू शकतो. तुझ्यासाठी कोणतेही काम अशक्य नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, आज ती व्यक्ती तुझी आहे. तो तुम्हाला तपासत होता, तो गोष्टी पाहत होता. त्याच्या फोनवर तुझ्याबद्दल आणि त्याला तुझ्या आयुष्यात काय काय चालले आहे हे जाणून घ्यायचे आहे. तू कधी करत आहेस हे जाणून घेण्यासाठी तो खूप उत्कृष्ट आहे. तू त्या व्यक्तीला केव्हा बोलशील यासाठी तो आतुरतेने वाट पाहत आहे. त्याला तुला जाणून घ्यायचे आहे. तो त्याच्या मित्रांना आणि कुटुंबियांना तुझ्याबद्दल विचारण्याचा अतूट प्रयत्न करीत आहे. त्याला कुठून तरी तुझ्याबद्दल काही माहिती मिळवायची आहे. त्याची प्रकृती खूप वाईट झाली आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, गेल्या काही दिवसांपासून तो तुझ्यासाठी इतर कशाचाही विचार करू शकत नाही. त्याच्या मनात प्रत्येक वेळी एकच विचार येतो, तू कुठे आहेस, तू बर आहेस का नाहीस. त्याच्या मनाला पूर्णपणे माहीत आहे की तू आता त्याच्या आवाक्याबाहेर आहेस. आता तू खूप खंबीर माणूस झाला आहेस, ज्याला कोणीतरी झुकायला पाहिजे, कोणीतरी प्रेम करावे गरज नाही. पण तरीही त्याला एकदा तुझ्याशी बोलायचे आहे, कारण आजही विश्वास बसत नाही की तू त्याला सोडून गेलास. विश्वास बसत नाही की तो म्हणायला तयार नाही. ती व्यक्ती जी एकेकाळी पण तो तिचे पाय धरून तिला विनवणी करत होता, त्याला सोडून जाऊ नकोस. आज ती व्यक्तीही नाही. तिच्याकडे वळून पाहतो. त्याला वाटतं की आजही तू त्याच्यासोबत रडतोस आणि आजही त्याला हेच बघायचे आहे. त्याला तुझ्या डोळ्यात स्वतःसाठी अश्रू पाहायचे आहेत. माझ्या प्रेमळ भक्ता, आता तोही तुझी स्वप्न पाहतोय. तो स्वप्ने सुद्धा त्याला भीती वाटते की त्याला कायमचा पूर्णपणे तू विसरणार आणि त्याला कधीच माफ करणार नाहीस. आता हे पूर्णपणे शरीरावर त्याची ऊर्जा संपत आहे माझ्या प्रेमळ भक्ता. आणि हो, तो काही दिवसात तुझ्याशी बोलू शकतो, प्रयत्न करल. तो काही दिवसापासून विचार करीत आहे तुला बोलायचा.
आणि तो व्यक्ती आहे तुझा शत्रू. तुझा शत्रू आता पूर्णपणे त्याला त्याची चूक लक्षात आली आहे. तुझ्या शत्रूला मी चांगले दंड दिले आहे. आता तुला पूर्णपणे तुझा शत्रू बोलण्याची प्रयत्न करीत आहे. देव म्हणतो, चिंता करणं थांबव. चिंता केल्याने काही होणार नाही. पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं तुझे आयुष्य पूर्णपणे मी आज पूर्णपणे नीट करणार आहे. तुला चिंता करण्याची कसलीही गरज नाही. आज तुला हा संदेश पूर्ण ऐकण्यासाठी वेळ द्यायचा आहे. देव म्हणतात, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, चिंता करू नका. चिंता केल्याने प्रत्येकांचे संकट दूर झाले असते तर आज प्रत्येकजण सुखी राहिले असते. म्हणून चिंता केल्याने तुमचे संकट दूर होणार नाही. उलट चिंता केल्याने मी निश्चित सांगू शकतो की तुमचे संकट वाढतील. या इथे बसा आणि तुमच्या देवांचा आजचा संदेश डोळे बंद करून शांत मनाने एकदा ऐका आणि मग तुमच्या प्रत्येक दिवसाला सुरुवात करा. बाळू मामा आज तुमच्या समोर येऊन तुमच्याशी संवाद साधत आहे. त्याकरिता आज देवांना दुर्लक्ष करचाल तर पस्तावचाल. म्हणून तुम्हाला जितका आज वेळ भेटेल तितका वेळ हा संदेश ऐकून पुढे जावा. प्रेमळ भक्तांनो, लक्षात असू द्या, बाळूमामांचा हात प्रत्येक भक्तांच्या डोक्यावरती आहे. प्रत्येक भक्ताच्या पाठीशी देव आहे. देव कोणालाही विसरत नाहीत. फक्त तुम्हाला देवांना विसरायचे नाही. जर तुमचा देवांच्या शक्तीवर आणि पूर्णपणे तुम्हाला जर देवांचा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये होय आम्हाला अनुभव आलेला आहे असं टाईप करा आणि तुम्हाला देवांचा कोणता तो मोठा अनुभव आला आहे हे आम्हाला जरूर कळवा. देव म्हणत आहेत, येणारी अजून काही मिनिटे तुझी मला दे. जर आज तुझी येणारी काही मिनिटे मला देशील तर येणारी तुझे आयुष्यातील पूर्ण वर्ष तू आनंदात जगशील. त्यामुळे आजचा मामांचा संदेश पूर्ण ऐकण्यासाठी वेळ दे. श्री संत सद्गुरू बाळू मामा म्हणजे कोण? स्मरण करता समोर उभे राहतात ते श्री संत सद्गुरू बाळू मामा. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला धावत येतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोलीत घेतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे सुख दुःखाच्या पलीकडील आहेत ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे त्रिगुणात्मक आहे ते तसेच उत्पत्ती स्थिती लय ज्यांच्या अधीन आहे ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. ज्यांना जन्म नाही, ज्यांना अंतही नाही ते म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा. आणि या युगी गुरुमाऊली अवतार म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा.
बाळूमामा सांगतात, स्वतःचा पूर्णपणे आयुष्य चांगले घडवायचे असेल तर तुला माझ्या पूर्णपणे भक्तीत विलीन व्हायचे आहे. तुला पूर्णपणे माझी भक्ती करायची आहे. लक्षात ठेव, निस्वार्थ मनाने भक्ती करशील तर तुला नशीब कधीही साथ सोडणार नाही, कारण मी नशीब म्हणून तुझ्या सोबत राहील. आणि नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं, स्वतःच्या हिमतीवर आयुष्य जगायचं असतं. मागचे सारे आठवून फार रडायचं नसतं, भविष्याचा विचार करून जगायचे असतं. क्षुल्लक संकटांना पूर्णपणे घाबरायचं नसतं. एक ठेच लागली म्हणून थांबायचं नसतं. धैर्याने त्याच वाटेने हिंमतीने चालायचं असतं. लक्षात ठेव, कर्तृत्ववान माणूस घडतो हे तुला लक्षात ठेवायचं असतं. आयुष्यात काही प्रवास हे एकट्यानेच करावे लागतात. ना तुझ्यासोबत मित्र सोबत नसतात, ना तुझ्यासोबत कुटुंब. फक्त तू आणि तुझी हिंमत तुला ते रस्ता पूर्ण करण्यासाठी मी देत असतो. तो वेळ तुझा आता सध्या असू शकतो, म्हणून तुझा आयुष्याचा तो रस्ता पुढे चालू असू दे. जे घडले ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहीत नसलं तरी कुठंतरी थांबायचं असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आले म्हणून हसवायचं असतं. असं प्रत्येकाला जमलं पाहिजे. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचं असतं. आकाशात झोपावूनही धरतीला विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलात असं म्हणायचं असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वागायचं असतं. पण जग सोडताना मात्र समाधानाने आयुष्य पूर्णपणे आयुष्यात जग सोडायचं असतं. जीवनात तू खूप वेळा पडतो, हरतो. कित्येक वेळा तू घेतलेला निर्णय तुला मातीत घेऊन जातो. त्यामुळे तुला असे वाटू लागते की तुझ्यात काही तुझी देवांना किंमत नाही. तू पूर्णपणे आयुष्यात उगा आला आहेस आणि तुला आता पुढे जाणे तुझ्याने अशक्य आहे. परंतु जीवनात तुझ्या सोबत किती वाईट घडले असू दे किंवा भविष्यात घडू दे, म्हणून तू तुझी किंमत कमी होता कामा नाही. जर का तुम्ही बाळूमामांचे भक्त असाल तर एका डोळे बंद करून बाळूमामांचे स्मरण करून श्री संत सद्गुरू बाळूमामा कमेंटमध्ये टाईप करा. बंद नशिबाचे द्वार लगेच पूर्णपणे उघडेल. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधीही विसरू नका. एक लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले याचा विचार अजिबात करू नका. येणारे भविष्य भूतकाळात घडलेल्या घटनांचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका, कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. ते आनंदाने आणि सुखात जगा. तुम्हाला कोणत्याही घटनेची किंवा गोष्टीची मी कमतरता भासू देणार नाही. संसार म्हणला की नाती गोती आलीच, त्यामुळे प्रत्येकाने कुटुंब व्यवस्थेमध्ये संबंध व्यवस्थितपणे टिकवण्याचा प्रयत्न करण्यास हवा. आपणास परमेश्वराने दिलेला मानव जन्म हा फार महत्त्वाचा आहे, त्याचा सदुपयोग करावा. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नामस्मरणात मन गुंतवावे. खूप राग आल्यास श्री संत सद्गुरू बाळूमामांचे नामस्मरण करावे. शांत ठिकाणी जाऊन बसावे आणि देवांना आठवावे. ह्याला म्हणतात देवांची भक्ती. झालेल्या घटनांना आता विसरून जाव्यात, त्या पुन्हा पुन्हा उगाळत बसू नये. आपली अडीअडचणींवर मात करण्यासाठी प्रत्यक्ष श्री संत सद्गुरू बाळूमामा समोर आपलं गाऱ्हाणं मांडा. आपल्या चुका न भीता न लाजता समाजाची पर्वा न करता श्री संत सद्गुरू बाळूमामांसमोर कबूल करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणतात, अजिबात देहू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तुला चिंता करण्याची गरज नाही. तू हा संदेश शेवटपर्यंत पाहिला असशील तर नक्कीच तुझे जीवन देव आता बदलतील. तुझ्या जीवनात आता ते सर्व काही तुला प्राप्त होईल ज्यासाठी तू अतूट प्रयत्न करीत आहेत. विश्वास ठेवा, देव तुम्हाला प्रत्यक्ष साथ देत आहेत. तुम्हाला देवांना दुर्लक्ष करायचे नाही, कारण देव तुम्हाला दुर्लक्ष करीत नाहीत. जर तुम्हाला देवांचा हा संदेश आवडला असेल तर कमेंटमध्ये होय असं टाईप करा. विश्वास ठेवा, देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. ज्या घटना, ज्या समस्या तुमच्या जीवनात सध्या आलेली आहे, तुमच्या वाटेला जे दुःख आले आहे ते पूर्णपणे देवांना माहीत आहे. देव म्हणत आहेत, मला माहीत आहे सध्या तू वाईट काळामधून जात आहेस, पण चिंता करू नकोस. हा काळ गेल्या जन्मी व ह्या जन्मीचे भोग आहे हे समजून घे. हे भोग कोणालाही चुकले नाही, मात्र देवाच्या आधाराने यांचा वेग व त्रास नक्की कमी करू शकतो. तू तुझ्या प्रत्येक त्रासाचा वेग आता कमी करू शकतो, कारण देव तुझे प्रत्येक संकट आणि दुःखांचा वेग पूर्णपणे कमी करतील. ज्या प्रकारे संकटे तुझ्यावर काट्यांप्रमाणे वार करीत आहेत, ते संकटे फूल होऊन तुझ्यावर बरसतील. त्यामुळे देवांचे नामस्मरण करीत राहा. प्रत्येक वाईट गोष्टीला अंत नक्कीच असतो. गरज असते ती फक्त संयम ठेवण्याची. खचून जाऊ नको, संयम ठेव. आयुष्य फार सुंदर आहे. हा तुला तुझ्यावर विश्वास ठेवायचा आहे आणि पूर्ण आयुष्यभर आनंदी राहायचे आहे.
जे गेलं ते सोडून दे, जे आहे त्याचा त्याचा स्वीकार कर, जे घडायचे आहे त्यावर विश्वास ठेव. विश्वास, मेहनत, जिद्द आणि बाळूमामांच्या जोरावर अशक्यही शक्य होऊन जाते. तुमचा जर मामांवर विश्वास असेल तर तुम्ही हा संदेश नक्की पूर्ण ऐकत असाल. लक्षात ठेवा, जो भक्त देवांसाठी वेळ देतो, वेळात वेळ काढून देवांसाठी वेळ देतो, देव देखील त्याला जे हवं त्यापेक्षा जास्त देत असतात. कारण देव हे पूर्णपणे प्रामाणिकपणे आयुष्यात तुम्हाला प्रत्येक मार्गावर नेत असतात. फक्त तुम्हाला त्या मार्गावर जायचे असते. नियती तुम्हाला रोज नवीन दिवस दाखवत असते का, अगदी कोऱ्या करकरीत कागदाप्रमाणे असे. नियती तुमच्याकडून काही हिसकावून घेते तर ते तुम्हाला काही नवीन आणि मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात पूर्णपणे रिकामा करीत असते. तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. भगवंत तुमच्या सर्व इच्छा आता नक्की पूर्ण करतील. हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. म्हणा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावानी चांग भलं.